हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी जी आहे ना तर दिवसाला सुरुवात ही झालेली आहे. दिवसाला सुरुवात म्हणण्याच्या ऐवजी आता सध्या जे आहेत 11 वाजलेली आहेत आणि माझं काम जे आहे ते पूर्ण आवरलेलं आहे, पण एवढं राहिलेलं आहे की किचनवरचं आवरायचं आहे, पूर्ण राहिलेलं आहे. माझ्या बाळाचा आताशी मेकअप झालेला आहे आणि मी आज रिटर्न जाणार आहे डॉक्टरांकडे असं आहे. तर त्यांनी जे आहे ते बोलवलं होतं, तर आज जायचं आहे. पप्पाचा कॉल आला आहे की गेली की नाही आणखीन. तर 12पर्यंत जे आहे तर मला डॉक्टरांकडे जायचं आहे, कारण की तिथे जे आहे तर नंबर लावलेला आहे, कारण की खूप गर्दी आहे आत्ता सध्या आणि तिथंच जे आहे तर माझा हे चालू असल्यामुळे जे आहे तर त्यांना माहीत आहे, तर त्यामुळे जे आहे तर आज जायचं आहे. आता आज बघूया. आणि माझं बाळ जे आहे तर स्कूलमध्ये जाण्यासाठी तयार झालं. तिच्या पण नाकामध्ये जे आहे तर काय कणी आली काय माहीत नाही. माईच्या पण म्हणजे माझ्या पण आली आहे आणि तिच्या पण आली आहे. माझ्या पण चेहऱ्यावर थोडेसे हे आले आहेत, असं झालेलं आहे. ते जे आहे ना काय झालं माहिती का की आता सध्या जे आहे ना एक 15 ते 20 दिवस आहे सारखं आजारी आजारी आजारी, त्यामध्ये गोळ्या खूप खाल्ल्या आहेत, तर त्यामध्ये जे आहे तर मग ही जे आहे ते उष्णता हे झालेली आहे. हिला पण औषधं होते. आमचं पूर्ण परिवार जे आहे ना तर खूप दिवस झालं जे आहे तसंच चालू होतं, कारण की एकाच झालं की एक चालू होतं. हे बघा, हिच्या पण नाकाला आहे, असा चाललेला आहे. चला, मी आता सध्या जे आहे ते आवरलं आहे ना, आता मला यायला जे आहे तर खूप लेट होणार आहे, माहीत आहे, कारण की उशीर होणार आहे.
घरी एकले बाप्पाचे.
आता ती काय म्हणते माहिती, घरी एकले बाप्पाच आहेत, असं चाललेलं आहे. असं चला, त्यात मला आणखीन रिटर्न जायचं आहे, तर चाललेलं आहे. आवरलेलं तर आहे, आता 11 वाजलेले आहेत. कामावर म्हणजे काम जे आहे तर तिकडून आल्यावर पण करता येईल म्हणून असं केलेलं आहे. तर तिचा डब्बा वगैरे भरून घेतला आणि त्यामध्ये जे आहे ना आता मला बाकीचं जे राहिलेलं आहे तर ते आपल्याला दिवसभर करता येईल, पण मेन महत्त्वाचं आहे की हिला स्कूलमध्ये घेऊन जाणं आणि हे करणं. तर असं चाललेलं आहे.
शनिवार आहे उद्या.
उद्या हाफ डे. आता यांना 2-3 दिवस सुट्ट्या आल्या तर हिला खूप आनंद होत आहे बघ.
मग घरी एकली आम्ही लई फिरायला जाणार.
हा, आम्ही लय फिरायला जाणार. तिच्या पप्पांनी सांगितलं आहे की आता तुम्हाला जे आहे तर 2-3 दिवस जे आहे तर सुट्ट्या आहेत ना, तर आपण फिरायला जाऊया. म्हणजे सहपरिवार सहकुटुंब जे आहेत आता 2-3 दिवस जे आहे तर मज्जाच चालू होणार आहे ह्यांची. त्यामुळे जे आहे ना उद्या उद्या जे आहे तर उद्या जातात का कधी जातात मला नाही माहिती, पण आत्ता जे आहे ना जेवढे पुण्यामध्ये गणपती बाप्पा आहेत तर काय बोलले पप्पा, तू सांग एकदा.
पुण्यामधले तेवढे गणपती बाप्पा आहेत तेवढ्याला आम्हाला जायचे.
<laughs> कशी बघा कशी नटखट आहे. तर मग ती लगेच सांगते की जेवढे पुण्यामध्ये जेवढे बाप्पा आहेत तेवढे आम्ही जे आहे ते बघायला जाणार. आणि तिच्या पप्पाने तसंच बोलले आहेत, कारण की त्यांना पण आहे ना आता 3 दिवस जे आहे ते सुट्ट्या आहेत की घेणार आहेत हे नाही मला सांगितलं, पण त्यांनी सांगितलं आहे की आता आपण जे आहे ते थोडंसं मुलांना जे आहे ते सुट्ट्या आल्या आहेत त्यामुळे फिरूया. तर असं चाललेलं आहे. आणि त्यात माझं आता आज काय होतं काय नाही काय माहिती, चला जायचं तर आहे पण राहिलेलं आहे, पण कसं असतं नाही का, राहिलं तरी पण आपण जायचंच नाही. हा चलो चलो असं आहे. तर चला आता तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आमच्या गणपती बाप्पाचं जे आहे ते दर्शन घ्या. मी तुम्हाला दाखवते आमचे साधे सिंपल गणपती बाप्पा. हे बघा, आमचे बाप्पा. आणि माहीत आहे, खूप छान वाटत आहे. बाप्पा घरामध्ये आहेत आणि खूप असं म्हणजे हे चालू आहे. आणि मुलगा जे आला ना तर दिवसभर जे आहे तर ते इथंच असतो. हे होम थिएटर लावून कुठं काही करत. आणि आता जे आहे तर बघा मी आवरलेलं आहे. आणि आज कसं आहे माहिती का, जायचं जर कुठं जर का जायचं म्हणलं तर आपल्याला फास्टच आवरायला लागतं, असं होतं. तर इकडं माझे जे आहे तर कामं पण चाललेले आहेत. काय करणार, काम राहिलेलं आहे आणखीन, कारण की इथलं जे आहे ते गॅस वगैरे जे आहे ते पुसून वगैरे घ्यायचं आहे, तर राहिलेलं आहे, तर ते काय आल्याच्या नंतर करता येईल. पण काय होतं माहिती का, कधी कधी तिथं जे आहे तर लवकर जायला लागतं, नाही तर नंबर खूप असतात. मग त्या नंबरमध्ये मस्त आपण घरून जरी नंबर लावला ना की तिथं की हा हा की आमचा नंबर लावला आहे असं, पण काय होतं माहिती का की नंबर येऊन गेल्याच्या नंतर जे आहे तर मग रिटर्न आपल्याला नंबर लावायला लागतं, असं आहे. त्यामुळे जे आहे तर मला पटकन जायचं आहे, तर लॉक घेत आहे. कारण की काय माहिती का, असं जर का इथं जर का बसले मी हे करत आवरत तर तिथं नंबर येऊन गेला की मग नंतर मला 1-1.5 तास जे आहे तर रिटर्न बसायला लागेल तिथं. त्यासाठी जे आहे तर मी सकाळी जे आहे तर 10 वाजता जे आहे तर दवाखाना उघडतो, 9लाच उघडतो, पण मी जे आहे तर 10 वाजता कॉल केला होता की आज मी येणार आहे म्हणून, किंवा त्यांनी बोलवलं होतं त्यामुळं. तर आता जायचं आहे. तर चला मी अगोदर जे आहे आता काय होतं काय नाही जाते, तर तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, असं आहे. तर चला आता मी जे आहे तर जाते. आणि मी जे आहे ना तुम्हाला सांगते, थकून हारून जे आहे तर ना डॉक्टरकडे जाऊन आले आणि त्यानंतर झोपली होती. बघा झोपलेलीच होती मी. आता सध्या जे आहे तर उठून बसलेली आहे थोडीशी कपड्यावरती आणि खूप दमून आले माहिती मला, तिकडून यायला खूप लेट झाला होता. आणि तुम्हाला दाखवते मी मला काय काय दिलं आहे. पहिल्या जे आहे तर माझ्याकडं त्याच्यामध्ये गोळ्या होत्या बऱ्याच, आणि आज आणखीन तेवढ्याच गोळ्या दिलेल्या आहेत त्यांनी. आता वैताग आलेला आहे मला माहिती आहे का, रोजची रोज गोळ्या खाऊन, पण काय करणार. एवढे मेडिसिन जे आहे ते माझं पहिलंच राहिलेलं होतं माहीत आहे का ना, आज आणखीन दिले. आता मी तुम्हाला दाखवते, आज ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. आता मी खाली उलटी ते नंतर दाखवते. हे बघा हे जे आहे ना हे पहिलं दिलेलं होतं, आता एक एक गोळी राहिलेली होती यातली, तर आता हे संपलेलं आहे. म्हणजे हे संपलं म्हणजे आता हे नाही खायचं, आज मी दुसरं घेऊन आले. हे बघा आता हे दिले आहेत आज. काय काय करावं सांगा, रोजची रोज गोळ्या खाऊन खाऊन मला खूप वैताग आला आहे. आज हे दिलेले एवढं मेडिसिन जे आहे आजचं आहे, चाललं आहे रोज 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 गोळ्या खाऊन खाऊन वैताग. आज रिटर्न दिला ना मला. मुलगा सध्या म्हणत आहे की मम्मी तुझ्या रोजच्याच गोळ्या चालू आहेत, पण काय करणार सांगा. आता आज एवढं मेडिसिन दिलं आहे तर आणखीन बघू आता काय होतं काय नाही, पण छान आहे. टाकायच्यामध्ये हे आणि ते दोन्ही मिक्स नको करू, त्या नाही खायला सांगितल्या, आता फरक पडला ना त्यामुळे त्या गोळ्या बंद केल्या, हे दिल्या. कारण की त्या गोळ्यांनी मला उष्णता होत आहे आणि त्या उष्णतामुळे जे आहे ना तर बघा माझ्या चेहऱ्यावर जे आहे ना ते हे पिंपल्स येत आहेत किंवा काही ॲलर्जीसारखं होत आहे, इचिंग, त्यामुळे जे आहे तर त्यांनी हां त्या गोळ्या बंद करून विटॅमिन त्या कसल्या गोळ्या वेगळ्याच बदलून दिल्या आहेत.
त्याच्यामुळे फोडू काय?
त्यामुळेच मी जे आहे त्या डॉक्टरांकडे मेन पॉईंट तर गेले होते.
फोडू.
नको फोडू, राहू दे, मी खाल्ली नाही आहे संध्याकाळी. <laughs> खाणार आहे. दुपारचा एक डोस तर मी घेतलाच नाही, वैतागली आहे हो सारखं सारखं आता गोळ्या घेऊन घेऊन पण. चला, तब्येतीकडे पण थोडंसं जे आहे ते लक्ष देणं खूप गरजेचं असतं. असं चाललं आहे. तर ह्या ठेवून द्या आता, ह्या आणि त्या गोळ्या खायच्या नाही. आता ज्या पहिल्या दिलेल्या होत्या का, तर त्यांनी सांगितलं आहे की ह्या पहिल्या ज्या आहेत ना एक एकच राहिलेल्या होत्या, तर आता खाऊ नका म्हणून सांगितलं.
एक माय रस्ता आहे. हे बघ, एक माय रस्ता आहे.
हां, तर असं आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, खाली बघ, खाली बघ.
याच्यासाठी जे आहे ना तर खूप वैताग आला मला, कारण की त्यांनी सांगितलं उष्णता हे झालेली आहे म्हणून खूप गोळ्या खाल्ल्या ना मी त्यामुळे, पण काही हरकत नाही.
मम्मी, कॅच कर बर का मम्मी. मम्मी,
तर आज आणखीन गोळ्या आणल्या मी. माहिती आहे मला असं वाटलं होतं की ह्या आठवड्यामध्ये जे आहे तर माझा पूर्ण डोस जे आहे ना तो होऊन जाईल किंवा मला आता तरी गोळ्या नाही खायला लागायच्या, पण माहिती आहे <laughs> आज आणि गेले आणि गोळ्या घेऊन गेले, घेऊन आले, असं झालेलं आहे.
हे बघ.
तर चला असो, हे तर होणारच आहे.
मी पण लय गोळ्या खाल्ल्यात माहिती आहे अशा आठवड्यात.
आणि
नाही, सॉरी, ह्या नाही नाही, मागच्या महिन्यात.
पूर्ण आमचा परिवार सगळा आजारी होता. तर मुलगा म्हणत आहे की त्यांनी पण स्वतः खूप गोळ्या खाल्लेल्या आहेत, काय करणार. आणि माझं तर तुम्हाला सांगते 15-20 दिवस जे आहेत तर निघून गेलेले आहेत, पण आता जे आहेत तर खूप बरी झालेली आहे मी. खूप म्हणजे काय बराचसाच फरक पडलेला आहे. मी आता झोपेतून उठले जस्ट, कारण की तिकडून आले आणि थकून गेले, त्यामुळे जे आहे मी थोडीशी झोपले आणि आत्ता 4 वाजलेले आहेत. तर मग म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करावं की, कारण की ह्या गोळ्याचा मला खूप वैताग आला आहे, पण काय करणार सांगा, आहे की नाही. तर असं चाललेलं आहे.
मी तर अशा खाल्ल्या असत्या अशा.
तर आणि ह्याचं चाललं आहे चहा करायचा, तर त्याला जे आहे तर चहा घ्यायचा आहे. त्याला म्हणलं तूच घे आणि मला पण दे आणि तू पण घे, असं आहे. तर चला मी जे आहे ते इथेच आपल्या व्हिडिओचा एंड करत आहे. कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब. सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना बाय.